दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीच्या औचित्य साधून आज दिनांक 7 जानेवारी रोजी हिमायतनगर येथील शासकीय विश्रामगृह येथे हदगाव हिमायतनगर तालुक्यातील लोकप्रिय आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेस तालुका व शहर शाखेकडून हिमायतनगर येथील पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. याबाबत सविस्तर वृत्त असे की दर्पण दिनानिमित्त सर्व पत्रकार बांधवांचा हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली हिमायतनगर येथील शासकीय विश्रामगृह येथे सामाजिक कार्यकर्ते शेख रफिक शेख महबूब यांच्यातर्फे सर्व पत्रकार बांधवांचा सन्मान म्हणून त्यांना एक पेन व गिफ्ट देऊन सर्व पत्रकार बांधवांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शहराच्या ग्रामीण भागातील पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना सामाजिक कार्यकर्ते तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक रफिक भाई यांनी उपस्थित पत्रकार बांधवांना असे सांगितले की आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांच्याशी चर्चा करून तालुक्यातील पत्रकार बांधवांना बैठकीसाठी पत्रकार भवन उभारून देऊ व आगामी काळात हिमायतनगर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गाळे बांधकामातील एक गाळा पत्रकार भवनासाठी देण्यात येईल, असे आश्वासन त्यांनी यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती यांच्याकडून देण्यात आल्याचे सांगितले व पत्रकार भवनामध्ये लागणारे फर्निचर मी स्वतः बनवून देण्याचे आश्वासन सुद्धा शेख रफिक भाई यांनी उपस्थित पत्रकार बांधवांना दिले. यावेळी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष गजानन सूर्यवंशी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जनार्दन ताडेवाड, काँग्रेस शहर अध्यक्ष संजय माने, योगेश चिलकावार, प्रवीण कोमावार, पंडित ढोणे, ज्येष्ठ पत्रकार परमेश्वर गोपतवाड, प्रकाश जैन, कानबा पोपलवार, वसंत राठोड, अनिल मादसवार, दिलीप शिंदे, अनिल भोरे, पांडुरंग गाडगे, असद मौलाना, नागेश शिंदे, लिंगोजी कदम करंजीकर, मनोज पाटील, सोपान बोंबिलवार, धोंडोपंत बनसोडे, विजय वाठोरे, सिद्धोधन हनवते, अनिल नाईक, अंगद सुरोशे, नागोराव शिंदे, चांदराव वानखेडे, धम्मा मुनेश्वर सह असंख्य पत्रकार बांधव, संपादक व सोशल मीडियाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एबीएस न्यूजसाठी राजू गायकवाड, हिमायतनगर, नांदेड.